नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमाल बाजारातील चढ उतार आणि त्याच्या कारणांची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक असते. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. सुट्टी असल्याने सोयाबीनची खरेदी विक्री बहुतांश बाजार समित्यांमध्ये बंद होती, तर खेडा खरेदीतील व्यवहार काही प्रमाणात सुरू होते, पण दरावर त्याचा फारसा परिणाम दिसून आला नाही. भाव पातळी कायम होती. सोयाबीनचा भाव आजही 4200 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होता. तर आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनचे वायदे 3 दिवस बंद असतील, त्यामुळे सोमवारी बाजार कसा खुला होतो त्याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. कापसाचा व्यवहार वायद्यांमध्ये 3 दिवस बंद राहणार असल्याने गुरुवारी बाजारात मोठ्या घडामोडी घडल्या. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे नरमले होते, तर देशातील वायदे वाढले होते. गुरुवारी MCX वरील वायदे 62,220 रुपये प्रतिखंडीवर होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार थंडावले होते, तर भाव पातळी 7,200 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान होती. बाजारातील आवकही कमीच होती. कापूस बाजारातील स्थिती सोमवारी बाजार सुरू झाल्यानंतर काहीशी बदलू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावातील चढउतार सुरूच आहे. सरकारने 5 लाख टन कांदा खरेदीचा निर्णय घेतला तरी त्याचा फायदा कांदा बाजाराला होताना दिसत नाही. आज देशातील बहुतांश बाजारांमध्ये कांद्याचेही लिलाव बंद होते, त्यामुळे उलाढाल बंद होती. पण काही मोठ्या शहरांमधील बाजार सुरू होते, तर कांद्याला भाव कालच्या तुलनेत जवळपास 300 ते 400 रुपयांनी कमी होता. आज कांद्याचे व्यवहार 1000 ते 1200 रुपयांनी पार पडले. सोमवारी व्यवहार सुरू झाल्यानंतर कांदा बाजार पुन्हा पूर्वदरावर येईल असे व्यापाऱ्यांनी सांगितले. बाजारातील आवक कमी असल्याने मिरचीला सध्या चांगलाच भाव मिळत आहे. मिरचीची आवक सध्या कमी दिसत असली तरी उठाव मात्र चांगला आहे. लग्न सराई आणि सणांमुळे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे. सध्या हिरव्या मिरचीला 4500 ते 6000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तसेच वाढत्या उन्हामुळे मिरची पिकाला फटका बसत आहे, त्यामुळे पुढच्या काळात मिरचीची आवक कमी होत जाईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करीत आहेत. लसणाचे भाव मागील काही दिवसांपासून कमी झाले आहेत, तर बाजारातील आवक वाढत आहे. मागील काही आठवड्यांपासून लसणाचे भाव क्विंटल मागे 20 ते 30% कमी आले आहेत. किरकोळ बाजारातील लसूण नरमला आहे. सध्या बाजारात लसणाला प्रति क्विंटल सरासरी 9,000 ते 10,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. लसणाच्या भावात पुढील काळातही काहीसे चढउतार राहतील असा अंदाज लसूण व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आत्ताच फॉलो करा.